नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा RJ digital या चॅनलवर. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी परत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला e shram कार्डच्या ठिकाणी जे पेमेंट आहे ते पेमेंट अपडेट या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे की आपल्याला जे आहे e shram कार्डचे जे पेमेंट आहे ते कशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी मिळते व या ठिकाणी आपल्याला हे मिळवण्यासाठी आपल्याला काय करायचे आहे मित्रांनो. पण या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून शेअर करायला नक्कीच विसरू नका मित्रांनो. चला तर सुरू करूया आजच्या आपल्या नवीन व्हिडिओला. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता की e shram card payment update या ठिकाणी आलेले आहे मित्रांनो. तर केंद्र सरकार गरीब लोकांसाठी अनेक प्रकारच्या योजना सुरू करत आहे, त्यापैकी एक म्हणजे e shram कार्ड योजना. ही योजना सुरू करण्यामागचा जो मुख्य उद्देश आहे तो आहे असंघटित क्षेत्रातील कामगारांना या ठिकाणी जो लाभ आहे तो मिळावा. तर या योजनेअंतर्गत सरकार उच्च वर्गातील नागरिकांना दरमहा 2000 रुपये आर्थिक मदत देखील करते. तर या ठिकाणी आता या आपण बघितलं की 2000 रुपयाची जी आहे या ठिकाणी जी मदत आहे ती असंघटित कामगारांना या ठिकाणी e shram कार्ड मार्फत या ठिकाणी केली जाते मित्रांनो. तर आता या योजनेचा नवीन हप्ता जारी करण्यात आलेला आहे. आज आम्ही या योजने या 2000 रुपयाचा जो हप्ता आहे या हप्त्याबद्दल मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तर या ठिकाणी या अगोदर आपण पाहणार आहोत की e shram कार्डचे जे फायदे आहेत ते या ठिकाणी काय असणार आहेत. तर केंद्र सरकार नियमितपणे e shram कार्ड कार्यक्रमांतर्गत नोंदणी केलेल्या मजुरांना आर्थिक मदत करते. ही देय वेगवेगळी असते. तर ही जी आर्थिक मदत जी आहे ती 500 रुपये ते 1000 रुपये प्रतिमाह या ठिकाणी असणार आहे मित्रांनो. तर या अगोदर देखील भरपूर जणांचे जे आहे ते e shram कार्डवरती 1-1 हजार रुपये या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. आणि या ठिकाणी जी आता नवीन जी यादी आहे ती या ठिकाणी जारी करण्यात येणार आहे लवकरच. या यादीमध्ये आपले नाव आहे की नाही हे कसे या ठिकाणी आपल्याला चेक करायचे आहे. तर या ठिकाणी मी तुम्हाला समोर सांगणार आहे की कशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी आपलं नाव जे आहे ते e shram कार्डमध्ये चेक करता येणार आहे. तर खाली बघा तुम्ही, या व्यतिरिक्त एकदा ते 80 वर्षाचे झाल्यावर त्यांना या ठिकाणी 23,000 रुपयाची जी मासिक पेन्शन आहे ती प्राप्त होणार आहे या ठिकाणी. जर तुमचं ज्या वेळेस वय 60 वर्षाचे पुढे, 60 वर्षे किंवा त्याच्या पुढे जाईल तर या ठिकाणी तुम्हाला 3000 रुपये प्रतिमहा या ठिकाणी तुम्हाला जी आहे ती पेन्शन मिळणार आहे. तर असे एकंदरीत या ठिकाणी 23,000 रुपये या ठिकाणी तुम्ही जे आहे ते या योजनेमार्फत तुम्हाला प्राप्त होणार आहे मित्रांनो. तर या शिवाय जर दुर्दैवी जीवितहानी झाल्यास कामगाराच्या कुटुंबियांना जी मदत आहे ती केंद्र सरकारकडून त्याची तरतूद जी आहे ती 2 लाख रुपयाची, जर नैसर्गिक मृत्यू झाला तर या ठिकाणी 2 लाख रुपयापर्यंतची या ठिकाणी जी मदत आहे ती केंद्र सरकारमार्फत e shram कार्डवरती जे कामगार आहेत त्यांच्या कुटुंबियांना या ठिकाणी 2 लाखाची जी मदत आहे ती या ठिकाणी मिळणार आहे मित्रांनो.
या व्यतिरिक्त जर अपंगत्व आल्यास त्या कामगाराला या ठिकाणी 1 लाख रुपयाचे जे आर्थिक सहाय्य आहे ते आर्थिक सहाय्य या e shram कार्ड मार्फत या ठिकाणी मिळणार आहे मित्रांनो. तर आता यापुढे आता आपण बघणार आहोत की e shram card payment कधी येईल. तर e shram कार्डची जी पेमेंट आहे ती मित्रांनो केंद्र सरकारच्या आपण या ठिकाणी बघू शकता, केंद्र सरकार श्रम मंत्रालयाच्या अंतर्गत गरजू कामगारांना 2000 रुपयाच्या पुढील हप्ता वितरित करण्याची तयारी या ठिकाणी करण्यात येत आहे. तर या वितरणाची आवश्यक तयारी जवळपास पूर्ण झालेली आहे. यापूर्वी केंद्र सरकारने कामगारांना 1000 ते 22,000 रुपयापर्यंतचे हप्ते या ठिकाणी सातत्याने दिलेले आहेत मित्रांनो. म्हणजे 1000 ते हे 22,000 गलतीनं झालेले, 1000 ते 2000 म्हणजे 2 महिन्याचे 2000, 1 महिन्याचे 1000, 1000 रुपये प्रतिमाह या ठिकाणी हे जे पैसे आहेत या ठिकाणी कामगारांना देण्यात येत आहे मित्रांनो. तर हे जे पैसे आहेत ते कशा प्रकारे आपल्या अकाउंटवरती येणार आहेत, तर हे जे पैसे आहेत ते डायरेक्ट DBTद्वारे कामगाराच्या खात्यात या ठिकाणी थेट पाठवले जाणार आहे. या फायद्यामध्ये प्रवेश करण्याकरिता कामगारांना त्यांच्या बँक खाते हे DBT सक्षम करून घेणे अत्यंत आवश्यक आहे. आणि DBT या ठिकाणी तुमचं ज्यावेळेस हे अकाउंट नसेल तर त्यावेळेस तुमच्या अकाउंटवरती हे जे पैसे आहेत ते येणार नाही मित्रांनो. तर याच्यानंतर तुम्ही बघणार तर या ठिकाणी तुम्ही जे आहे ते DBT या ठिकाणी करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये जर तुमचं जर नाव आपल्याला या यादीमध्ये शोधायचं आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तुमची या ठिकाणी जर आपल्या पेमेंट तुम्हाला e shram कार्डची जी पेमेंट स्थिती आहे ती चेक करायची असल्यावर आपल्याला काय करायचं आहे, तर या ठिकाणी अधिकृत वेबसाईटला तुम्हाला भेट द्यायची आहे. आणि भेट दिल्यानंतर ना तुम्हाला खाली बघू शकता तुम्ही, एकदा तुम्ही होम पेजवर आलात की लॉग इन विभाग शोधायचा आहे. लॉग इन विभाग शोधल्यानंतर तुमचा जो e shram card number आणि पासवर्ड आहे या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. तुमची माहिती प्रविष्ट केल्यानंतर पुढे जाण्यासाठी लॉग इन या पर्यायावरती क्लिक करून घ्यायचं आहे. लॉग इन यशस्वी झाल्यानंतर तुम्हाला खाली दिसणार आहे e shram card payment list check करा, असे या ठिकाणी जे एक लेबल आहे ते दिसणार आहे. त्या लेबलवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि लगेच तुमच्यासमोर जी आहे ती पेमेंटची लिस्ट जी आहे ती या ठिकाणी दाखवणार आहे मित्रांनो. तर या प्रकारे तुम्ही आपलं जे आहे ते e shram कार्डचे जे पेमेंट आहे ते या ठिकाणी चेक करू शकता. जर तुम्हाला चेक करायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट वेबसाईटवरून देखील चेक करू शकता मित्रांनो. ही जर माहिती तुम्हाला आवडली असल्यास कृपया व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका मित्रांनो. चला तर भेटूया पुढच्या अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय.